आणि आता पुढची बातमी, राहुल गांधी राफेल करारावरून थेट मोदींच्या विरोधात हल्लाबोल सुरू केल्यानंतर आता भाजपनं प्रत्युत्तर म्हणून मिशन राहुल गांधी सुरू केलंय, ज्यातून आता थेट राहुल गांधी यांच्यावरती हल्लाबोल सुरू केलाय. गेल्या 3 दिवसातील घडामोडी पाहता मोदी ब्रिगेडनं आता राहुल गांधींनाच लक्ष्य करायला सुरुवात केल्याचं चित्र आहे. बघूयात भाजपचं मिशन राहुल गांधी. आता भाजपचं मिशन राहुल गांधी, शहांपासून पात्रांपर्यंत सगळ्यांचा हल्ला. राहुल यांच्या संपत्ती वाढीवर भाजपचे सवाल, काँग्रेसला कोंडीत पकडण्यासाठी धडपड. थेट मोदींवरती हल्ला करणाऱ्या राहुल गांधींना घेरण्याचा प्रयत्न करणारी भाजपची ही फळी. सातत्यानं मोदींवरती हल्ला करणाऱ्या राहुल गांधींवरती आता प्रतिहल्ले होऊ लागलेत. मागील काही दिवसांपासून भाजप सातत्यानं राहुल गांधींना घेरण्याचा प्रयत्न करते. यासाठी थेट पक्षाध्यक्ष अमित शहांपासून ते संबित पात्रांपर्यंतचे नेते सरसावलेत. निवडणुकीत उभ्या राहणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला त्याच्या उत्पन्नाची माहिती द्यावी लागते. राहुल गांधी यांनी देखील निवडणुकीसाठी अर्ज भरताना त्यांच्या उत्पन्नाची माहिती दिली. त्यावरूनच आता भाजपनं राहुल गांधींना घेरण्यास सुरुवात केली. 2004च्या प्रतिज्ञापत्रात राहुल गांधींनी 55,38,123 रुपयांची संपत्ती जाहीर केली होती. 2009 मध्ये ही संपत्ती 2 कोटींवरती पोहोचली, तर 2014 मध्ये 9 कोटींवर पोहोचली. नेमक्या याच उत्पन्न वाढीवरती भाजपनं सवाल उपस्थित केलेत. राहुल गांधी यांनी त्यांच्या उत्पन्नाचं साधन पगार असं दिलंय, त्यामुळे कोणत्या पगारामुळे त्यांची संपत्ती 55 लाखांवरनं 9 कोटींवरती गेली असा सवाल आता भाजप नेते उपस्थित करतायत.
2004 में राहुल गांधी जी के पास जो कुल एसेट था वो लगभग 50 लाख का था, 50 से 55 लाख का एसेट राहुल गांधी जी का था। 2009 में राहुल गांधी जी का 50 लाख से बढ़कर 2 करोड़ से ऊपर की एसेट होती है और 2014 में वो 9 करोड़ की एसेट बन जाती है। और राहुल गांधी जी कोई प्रोफेशनल नहीं है, कोई डॉक्टर, इंजीनियर, चार्टर्ड अकाउंटेंट इत्यादि नहीं है कि वो कोई फर्म चलाते हो। राहुल गांधी जी की जो भी अर्निंग है वो सिर्फ एमपी, सांसद की सैलरी के रूप में है, इसलिए अकाउंटेबिलिटी एक बहुत महत्वपूर्ण फैक्टर।
विशेष म्हणजे याच्या आदल्याच दिवशी सॅम पित्रोदा यांनी केलेल्या विधानावरनं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांनी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला. काँग्रेसच्या अध्यक्षांनी पुलवामा हल्ला सामान्य हल्ला होता का हे स्पष्ट करावं असं म्हणत राहुल गांधी यांनी देशातील जनतेची, लष्कराची आणि तरुणांची माफी मागावी अशी मागणी केली.
कांग्रेस पार्टी के विदेश विभाग के कोऑर्डिनेटर और उनके चुनाव घोषणा पत्र कमेटी के सदस्य श्री सैम पित्रोड़ा जी का जो कल बयान आया, वो काफी चिंताओं को जन्म देने वाला है।
राहुल गांधींना घेरण्याची सुरुवात निवडणूक जाहीर होताच सुरू झाली होती. राफेल घोटाळ्यावरनं थेट मोदींवरती हल्ला करणाऱ्या राहुल यांच्यावर 13 मार्च रोजी रॉबर्ट वाड्रा प्रकरणातनं घोटाळ्याचे आरोप करण्यात आले. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी दिल्लीतील जमीन घोटाळ्यात वाड्राच नव्हे तर त्यांचे मेहुणे राहुल गांधी यांचाही सहभाग असल्याचा आरोप केला होता.
A way that Rahul Gandhi evades question about the family package of corruption. Today, Rahul Gandhi was asked by a young citizen about the role of Robert Vadra. He chose to use Narendra Modi as a shield. We can imagine the embarrassment Mr. Vadra causes Mr. Gandhi. But today, Rahul Gandhi has become a huge roadblock for the Congress party itself. लोगों को लगता था कि करप्शन में सिर्फ रॉबर्ट वाड्रा लिप्त हैं. आज ये तथ्य जो सामने आए हैं उससे पता चलता है रॉबर्ट वाड्रा तो करप्शन का सिर्फ एक मुखौटा है, असली चेहरा पीछे करप्शन का राहुल गांधी स्वयं है.
एकंदरीतच राहुल गांधी मोदींवरती हल्ला करत असतानाच आता मोदींच्या गटाकडूनही राहुल यांच्यावरती थेट हल्ला केला जातोय. त्यामुळे आता हा सामना राहुल गांधी विरुद्ध मोदी नव्हे तर राहुल विरुद्ध मोदी ब्रिगेड असं झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे आता भाजपच्या मिशन राहुलमध्ये पुढे काय काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.